Audio Jungle. Audio Jungle.
काय तो बोलला, वसई विरार महानगरपालिका, पालघर जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी. मग आणखीन दुसऱ्या अधिकाऱ्यांकडून काय मागितलं? मग शंभर कोटी जमा करणार आहेत बहुतेक. वसई आपलं पालघर जिल्ह्यातून शंभर कोटी वेगळे एम एस सी बी असेल, म्हणजे तुम्ही काम करा, नका करू, लाईट राहो न राहो, रस्ते हो खड्डे पडू, पाणी हो, जल जीवन मिशन शर्मेची बाप, जा फिरा अख्ख्या पालघर जिल्ह्यामध्ये. हिंमत असेल ना तर पालकमंत्र्यांनी यावं माझ्याबरोबर, दाखवतो. विहिरीची खोली तुम्ही खाली बघितली असेल, मी विहिरीची खोली वरती बघितलाय. म्हणजे दोन तीन फुटाचा कठडा बांधायचा, यांनी पंधरा फूट कठडा, पाण्याची टाकी बांधलाय का विहीर बनवलाय? जल जीवन मिशन एक पाच किलोमीटर वरती, पाणी बाप जन्मात जाणार नाही, बाप जन्मात पाणी जाणार नाही, गेलं तर राजकारण थोडी.
आपण एकीकडे हुकुमशाहीचा आरोप आपल्यावरती होत असताना दुसरीकडे बीजेपीचा एक बीजेपीचा हे जे
अरे मी मर्द आहे, हुकुमशाही नाही, मर्द आहे, मर्द, मर्दासारखा लढतो. हुकुमशाही कसली? कोणावर हुकुमशाही केलाय?
काल उद्धव ठाकरे सुद्धा हेच बोलले की हुकुमशाहीला इथंच हुकूम गाडा आणि त्यांची शिट्टी वाजवा.
आणि त्यांच्याबद्दल बोलायचंच नाही. इकडे येतात वाढवणबद्दल बोलतात. बाप मुख्यमंत्री, बेटा एन्व्हायरमेंट मिनिस्टर, पर्यावरण, सुभाष देसाई उद्योगमंत्री, सोळा हजार कोटी रुपये येणार कुठे? वाढवण बंदरात. अरे तुम्हाला बंदराला विरोध करायचा आहे तर आमच्यासारखा करा. काय तर आम्ही बंदर होऊन देणार नाही. तुमचे उद्योगमंत्री सोळा हजार कोटी बोलतात येणार इन्व्हेस्टमेंट, तुमचे सुपुत्र पर्यावरण मंत्री का कॅन्सल केलं? तुम्ही मुख्यमंत्री का कॅन्सल केलं नाही? मूर्ख बनवतात सत्त्याण्णव पासून लोकांना. त्यावेळी तेव्हाचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब आलेले. हे सगळ्या लोकांना धूळफेक. चौदा मध्ये वेगवेगळे लढले शिवसेना बीजेपी, फक्त माझ्या विरोधात विवेक पंडितला साथ दिली, शिवसेना बीजेपी एकत्र. आणि परत शब्द वाईट येतील, हनीमूनला विरोधात लढले आणि एकत्र आले. उद्या तुम्ही एकत्र येणार नाही याची काय गॅरंटी?
आप्पा, जेव्हा वाढवण बंदराबद्दल विचारण्यात आला पालकमंत्र्यांना, त्यांचं असं म्हणणं होतं की हे बंदर नाश करणार नाहीये, तर हे बेटरमेंटसाठी आहे.
पालकमंत्र्यांनी मीटिंग घेतलेली जे एन पी टीचे एम डी सेठी, त्यावेळी आम्ही तीन आमदार, मी, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील, श्रीनिवास वनगा, आपला निकोले, विनोद निकोले, सुनील भुसारा, निरंजन डावखरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, खासदार सगळे होते. चार महिने डिसेंबर मध्ये कधीतरी घेतलेली, नोव्हेंबर डिसेंबर. त्यावेळी बंदराला ठामपणे विचार विरोध करणारे फक्त आम्ही होतो. आपला पक्ष होता त्यावेळी खासदार बुक घेऊन होते आणि हे सगळे आमदार. मी बोला तुम्हाला निवडून यायचं आहे की नाही, मच्छीमारांच्या बाजूनी राहा. आणि पालघर डहाणूचा नाही, थेट साईपासून ते उत्तनपर्यंतच्या सगळ्या मच्छीमारांचा प्रश्न आहे. त्यात उत्तन आलं, वसई आलं, अर्धाळा आलं, पालघरचे सगळे सातपती, आणखी मुरबा वगैरे ते आलं, घाईपर्यंत सगळ्या मच्छीमारांचा प्रश्न आहे. आणि हेच पालकमंत्री भलावण करण्याकरता तिकडे आणि यांचा एक कीडशाणा आम्हाला दलाल बोलून फार आम्ही विरोध करतोय. दलाल आहे, पैसे गोळा करणारे म्हणजे दलाल हे आहेत. मी आज आरोप करतोय, दलाल कामं करू नका, पैसे द्या.
म्हणजे अर्थ सत्तेच्या आड कुठंतरी हे दबावांतर्गत ही यंत्रणा राबवून तुमचा थेट आरोप काय आहे?
अरे शंभर टक्के सगळी. अरे मी हे अंगणवाडी सेविकांचं बोललो हो, अंगणवाडी सेविकांचं बोललो. अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, तलाठी, अधिकारी. आजची मिटिंग अधिकाऱ्यांनीच बोलवलेली आणि पालकमंत्री त्यांच्याबरोबर. बेश्रमीची हद्द झालाय.
कारण निवडणुकीचे आता चार दिवस बाकी आहेत आणि अशा पद्धतीने जर मिटिंग बोलवणार असेल तर आपण काही याबाबत तक्रार करणार आहोत का?
लोक समजदार आहेत. आणि ही काय ही माझी तक्रार ना, तुम्ही उभे आहेत ते घ्यावा इलेक्शन कमिशनरनी. अहो इलेक्शन कमिशनर काय करणार आहे का? गेकलून गेकलून बोंबलून बोंबलून संपले.
नालासोपाऱ्यामध्ये मागील तीन दिवसापासून पाणी नाहीये, लोकांना छळलं जाते पाण्यासाठी.
बरोबर आहे, आम्हाला बदनाम करण्याकरिता त्यांना चलतात, लोकांना चलतात. नालासोपारामध्ये पाणी नाही ना, ते मुद्दामून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून या लोकांनी पाणी बंद केलंय. हेच नाही ना, महानगरपालिकेमध्ये कोण मिळत नाही ना यांच्या डोक्यावर बसायला. गेली चार वर्ष महा वसई विरार महापालिकेची इलेक्शन नाही झाली, झाले कमिशन खात बसलात.
आपण नितेश राणे बोल लोड शेडिंग बढ़ा दी.
लाईट लाईट आज विरार ईस्टला,
गेल्या पंधरा ते एक महिन्यापासून चालू आहे लाईटचा प्रकार.
विरार ईस्टला लाईट, विरार ईस्टला लाईट संध्याकाळी सात वाजेपर्यंत आहे. मग लाईट बंद, पाणी बंद. बहुजन विकास आघाडीला बदनाम करा, हा यांचा अजेंडा आहे. अरे आम्हाला त्रास देण्याकरता, आम्हाला हरवण्याकरता लोकांना त्रास का देता तुम्ही? मला कळत नाही, पाणी तर सफिशियंट झालंय. परवाच माननीय अमित शहा आणि आपले मुख्यमंत्री बोलले चारशे बेल्डी. कोणाला दिलं चारशे बेल्डी पाणी? आणि खोटं बोलण्याची हद्द कोणी दिलं चारशे एम एल डी? साप खोटारडे. परवा बोलून गेले इकडे, मला कळत नाही. देशाचे गृहमंत्री आदरणीय देशाचे म्हणजे युपीचे मुख्यमंत्री, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, महासचिव देशाचे आज विनोद तावडे फिरतायत. महोदय मित्र आहेत माझे सगळे, सगळे म्हणजे वरचे नाही खाली महाराष्ट्रात. अरे पण काय बेशरमीची हद्द. वसईवाल्यांना निपटून टाकू वसईत. सगळे लाचारासारखे तुम्ही राज्यसभेच्या इलेक्शनला आणि विधान परिषदेच्या इलेक्शनला बसलेले सगळे ला लाचारासारखे याच ऑफिसमध्ये बसलेले. आणखीन यांच्याबद्दल काय बोलायचं? आम्हाला निपटायला निघाला.
आपण नितेश राणे बोलतायत की साम दाम दंडभेद या इलेक्शनला आम्ही वापरू.
बाप्पा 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 बाप्पा, त्यांच्याबद्दल चर्चाच नको. वडिलांचा सत्यानाश केलाय, आता आम्हाला इकडे नको आणखी दोन चर्चा नको काही गोष्टीचं. नारायण राणे साहेब माझे चांगले मित्र आहेत, मोठ्या भावासारखे आहेत, त्याच्यावर चर्चा नको.
अप्पा, कल रवि चौहान बोलते हैं कि सिटी केवल गली के लिए है, दिल्ली के लिए नहीं. रवि चौहान कल बोलते हैं सिटी गली के लिए है, दिल्ली के लिए नहीं है.
सिटी गल्ली के लिए दिल्ली में बजेगी, गल्ली की सिटी दिल्ली में बजेगी. बाकी इनके बारे में बोलने का नहीं. मैंने आज तक एक रखा है, एक मी पथ्य पाळलाय का चांगल्या भाषेत आपण आपला प्रचार करायचा. कोणत्या लेवलला हे प्रचार करतात? गिदड, सुवर, सियाल, मेंढक, तुमचे सगळे लाचार माझ्या दरवाजात होते इलेक्शनला, विधानसभा इलेक्शन आणि राज्यसभेच्या. धन्यवाद.